क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्त अकोट येथील बाबू जगजीवनराम शाळेमध्ये तीन जानेवारी रोजी एका विशेष कार्यक्रमाचे आयोजन शाळेचे मुख्याध्यापक अहिर यांच्या मार्गदर्शनामध्ये करण्यात आले होते. या प्रसंगी उपस्थित प्रमुख पाहुण्यांनी सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन व पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. त्यानंतर सावित्रीबाई फुले यांच्या जीवनचरित्रावर प्रकाश टाकीत उपस्थित विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. या निमित्ताने शाळेतील मुलांनी मुलींनी सावित्रीबाई फुले यांची वेशभूषा धारण करीत आपले मनोगत व्यक्त करून उपस्थितांचे लक्ष वेधले. कार्यक्रमाचे अध्यक्ष शेडके हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर नीला रंदे, मीरा मॅडम, थारकर सोळंके मॅडम यांच्यासह शाळेतील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी प्रामुख्याने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता विशाल आगरे, अकोट शहर प्रतिनिधी.